फक्त एका छोट्याशा तुकड्यापासून खूप सुंदर असं ऑर्गनायझर आपण तयार करणार आहोत. कपड्याला मी नॉन वुवन लावून घेतलेला आहे. तुम्ही इथे कापडी शॉपिंग बॅग वापरू शकता. सगळ्या बाजूने शिवून मी मध्ये सुद्धा एक एक टिप मारून घेतलेलं आहे. त्यानंतर याचं मेजरमेंट दहा बाय पंधरा इंच आहे. त्यानंतर मी झीप घेतलेली आहे साडे दहा इंचाची. झीपचे दोन्ही भाग वेगळे करायचे. झीपचा सरळ भाग कपड्यावरती असा ठेवायचा आणि ते सरळ टीप मारून घ्यायची. दुसऱ्या भागाला सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने झीपचा सरळ भाग कपड्यावरती ठेवायचा आणि ते सरळ दोन्ही बाजूने शिवून घेतलं मी. त्यानंतर अशा पद्धतीने झीप फोल्ड करायची आणि वरती टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. कपड्यावरती टॉप स्टिच करायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून तर दोन्ही बाजूने फोल्डिंग करून टॉप स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला झीपमध्ये टाकायला एक रनर लागणार आहे. तर हे छोटंसं ऑर्गनायझर आहे, त्यामुळे आपण एकच रनर टाकणार आहोत. तर रनर टाकताना झीपचा कोणताही एक भाग मोठा ठेवायचा आहे आणि एक भाग छोटा ठेवायचा आहे आणि त्यानंतर रनर जे आहे ते अशा पद्धतीने ओढायचं आहे. झीपमधून रनर बाहेर काढून घ्यायचा आहे. बाहेर काढल्यानंतर रनर परत आपल्याला झीपमध्ये टाकायचा आहे, कारण आपल्या दोन्ही ज्या बाजू आहेत झीपच्या त्या बंद पाहिजे, म्हणजे दोन्ही बाजू क्लोज होतील व्यवस्थित. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट्स असत्या का असतात की दोन्ही बाजू ज्या आहेत त्या बंद होत नाहीत, तर झीप ओपन राहते. तर ह्याचसाठी आपल्या दोन्ही बाजू ज्या आहेत त्या बंद ठेवायच्या आहेत. तर कोणती एक बाजू जी आहे ती ओपन असते, त्यामुळे आपल्याला दोन्ही बाजू ज्या आहेत त्या बंद मिळतात. रनर काढून घ्यायचं आणि परत रनर जे आहेत ते झीपमध्ये टाकायचं. त्यानंतर झीप एकावरती एक अशा पद्धतीने ठेवून द्यायची आहे. आपल्याला इथे सेंटर मार्क करायचं आहे. झीप एकावरती एक ठेवून मी इथे सेंटर असा मार्क करते. तर मी छोटंसं नॉच देत आहे, तुम्ही खडूने मार्क करू शकता. आणि त्यानंतर आतला जो भाग आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. खूप सोपं आहे आणि अशाच जे छोटे छोटे पाऊच आहेत तुम्ही बनवून सेलसुद्धा करू शकता. जर तुम्हाला असे पाऊच जे आहेत ते बनवून पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा माझ्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. तर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यानंतर मी ते सेंटर जे आहे ते मार्क करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर झीपचा सेंटर आणि हा सेंटर एकावरती एक ठेवायचा, पिनअप करून घ्यायचं, दोन्ही बाजूने व्यवस्थित असं पिनअप करायचं आणि मग आपल्याला इथे सेंटरवरती सेंटर दोन्ही बाजूने व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आणि त्यानंतर दोन्ही बाजू ज्या आहेत त्या आपल्याला इथे शिवून घ्यायच्या आहेत. तर त्याआधी आपल्याला इथे एक बेल्टसुद्धा लावायचा आहे, छोटासा बेल्ट लावायचा आहे. ते ऑप्शनल आहे, जर तुम्हाला लावायचं असेल तर लावा, पण ज्या साईडने आपण रनर टाकलेला आहे ना त्याच साईडने आपल्याला हे बेल्ट लावायचा आहे. तर अर्धा बाय सात इंचाचा मी एक बेल्ट घेतलेला आहे, डबल फोल्ड करून मी हा शिवलेला आहे. त्यानंतर परत त्याला डबल फोल्ड करायचं आणि सेंटरवरती आपल्याला ठेवायचा आहे हा बेल्ट. अशा पद्धतीने पिनअप काढून घेते मी आणि इथे जिथे सेंटर आपण मार्क केला होता ना तिथे आपल्याला सेंटरवरती हा बेल्ट ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने पिनअप करून दोन्ही ज्या बाजू आहेत आपल्याला इथे शिवून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही बाजू मी शिवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला दोन बाय दोन इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे. अशा पद्धतीने चारही जे कॉर्नर आहेत त्याला कॉर्नरवरती आपल्याला दोन बाय दोन इंचाचा असा बॉक्स तयार करायचा आहे. तर हे makeup pouch बनवण्यासाठी, मेकअप पाऊचसाठी खूप छान आहे. तुम्ही डेलीचा मेकअप तुम्ही यामध्ये ठेवू शकता आणि छोट्या मोठ्या इयरिंग्स वगैरे किंवा तुमच्या गळ्यातलं वगैरे तुम्ही यामध्ये ठेवू शकता. इतकं सुंदर हे बनतं. तुम्ही हे बनवून सेल करू शकता किंवा मग तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून सुद्धा देऊ शकता. तर दो चारही जे कॉर्नर आहेत ते मी कट करून अशा पद्धतीने फोल्डिंग करून घेणार आहे. कॉर्नर पकडायचे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून हा बेस जो आहे तो शिवून घ्यायचा आणि लगेचच पायपिंग करून घ्यायची. तर बघू शकता मी लगेच पायपिंग करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आतला जो भाग आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर तुम्ही हे पाऊच जे आहेत ते माझ्याकडून खणाचे पाऊच बनवून घेऊ शकतात. तर खणाचे पाऊच मी असे बनवून देते. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा माझ्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर खणाचे पाऊच तुम्हाला असे बनवून मिळतील आणि अशा पद्धतीने हा हँडल आपण ब धर पकडण्यासाठी बनवलेला होता आणि अशा पद्धतीने आपण हे जे हँडल्स आहेत ते खूप छान सुंदर असं आपण इथे लावलेलं आहे. आणि जेव्हा आपण झीप लावतो ना तेव्हा ह्या बेल्टचा खूप सुंदर असा उपयोग होतो. आपल्याला इथे पकडायला काही नसतं तर आपण पकडून जे आहे ते रनर जे आहे ते पुढे सरकवू शकतो. त्यानंतर याचा जो साईडचा जो भाग आहे तो साडेचार इंचाचा तयार झालेला आहे. त्यानंतर बाजूचा जो भाग आहे तो आपला पावणे पाच इंचाचा तयार झालेला आहे. त्यानंतर याचा बेस जो आहे तो साडेतीन इंचाचा तयार झालेला आहे. खूप सुंदर असं पाऊच आपण आज बनवलेलं आहे. तुम्हाला हे पाऊच कसं वाटलं? याची जी प्राईस आहे ती फक्त चाळीस रुपये आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा मग तुम्ही मला इन्स्टावरती सुद्धा तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता आणि तुमची ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. तर तु तुम्हाला पोटली बॅग्स हव्या असतील तर पोटली बॅगसुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहेत. पाहिजे असेल तर नक्कीच सांगा. एवढे कम एवढे तुम्हाला कलर्स ऑप्शन मिळतील आणि बल्क ऑर्डर करायची असेल तरी तुम्ही करू शकतात किंवा सिंगल पीससुद्धा घेऊ शकतात. तर याची जी प्राईस आहे ती वन ट्वेंटी रुपीज आहे, म्हणजे एकशे वीस रुपये आहे आणि शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असणार आहेत. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.